नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण करूया नव्वदच्या दशकातील शाळेबाहेर मिळणारी गोड मिरची. त्यासाठी मी येथे एक वाटी तांदळाचे पीठ घेतले आहे. आपल्याला इथे बारीक पीठ घ्यायचे आहे. त्यात आता मी दोन चमचे तूप टाकत आहे. आता ते एकसारखे पिठाला लावून घेऊया. हे बघा, एकसारखे लावून झाले. हे बघा, आता आपण यामध्ये नॉर्मल पाणी घालून मळून घेऊया. आता हे पीठ आपल्याला जास्त सैल पण कराय मळून घ्यायचे नाही, थोडे थोडे पाणी टाकून एकदम घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, ह्या पद्धतीने. आता आपल्याला इथे फू फूड कलर टाकायचा आहे. माझ्याकडे लाल कलर लाल कलर आहे, हिरवा कलर नव्हता म्हणून मी एकच टाकला आहे. तुम्ही हिरवा कलरही टाकू शकता. इथे माझा कलर दिसत नाही आहे, तो नंतर दिसेल. हे बघा, इथे माझा गोळा मळून झाला आहे. आता त्याचे लांबट लांबट असे मी दाखवते तसे गोळे करून घ्या आणि एकदम असं लांबट लांबट त्याच्या मिरच्या करून घेऊया. हे बघा, जास्त जाड नाही करायचे आपण. हे बघा, सगळ्या माझ्या मिरच्या करून झाल्या आहेत. आता इथे कढईमध्ये तेल गरम करत ठेवले आहे. आता दुसरीकडे आपल्याला मिरचीसाठी लागणारा पाक तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे एक वाटी साखर घेतली आहे. आता त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घेतले आहे.
हे बघा, आपला पाक तयार झाला आहे. आता मिरची तेलामध्ये सोडून घेऊया. आपल्याला मिरच्या जेवढी आपली कढई आहे तेवढ्या सोडून घ्यायच्या आहेत. एकसारखा झारा आपल्याला मिरच्यांच्यावरून फिरवत राहायचा आहे, नाहीतर मिरच्या चिक एकमेकाला चिकटून राहतील. हे बघा, इथे माझ्या मिरच्या निम्म्यात तळून झाल्या आहेत. हे बघा, आपल्याला सर्व मिरच्यांचे तेल निथरून घेऊया. आता तेलामध्ये आपण दुसरी बॅच सोडून घेऊया. असेच आपल्याला सर्व मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. आणि गरम गरम पाकातच आपल्या मिरच्या सोडायच्या आहेत. म्हणजे आपला पाक मिरच्यांच्या आतमध्ये मुरेल. हे बघा, इथे माझी दुसरी बॅच ही तळून झाली आहे. कोणाकोणाला आठवत आहेत ह्या मिरच्या ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे मी आता इथे सर्व मिरच्यांच्यावर बारीक केलेली साखर टाकून घेऊया. हे बघा, आपल्या मिरच्या एकदम छान मस्तपैकी जुन्या आठवणीतील मिरच्या तयार आहेत.